आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. जालना जिल्ह्यात आढळला जीबीएस आजाराचा पहिला रुग्ण. खाजगी रुग्णालयात त्याच्यावर योग्य ते वैद्यकीय उपचार सुरू असल्याची जिल्हा शल्यचिकित्सकांची माहिती. गडचिरोली येथे शासकीय योजनांची माहिती नागरिकांना सहजपणे मिळावी म्हणून मल्टीमीडिया छायाचित्र पॅनल प्रदर्शनाचं आयोजन. गोंदिया होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलच्या चाळीस विद्यार्थ्यांनी आणि तीन प्राध्यापकांनी भारतीय औषध आणि होमिओपॅथीसाठी फार्माकोपिया आयोगाला दिली भेट. उच्च आणि तंत्रशिक्षण विभागातर्फे दिला जाणारा ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार प्रदान सोहळा मुंबईतल्या एस एन डी टी महिला विद्यापीठात उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न. अहिल्यानगर इथे भारतीय क्रिकेट संघाचे माजी खेळाडू दिलीप वेंगसरकर यांनी साईबाबांच्या मंदिरात घेतलं दर्शन. वाशिम जिल्ह्यात चोरीला गेलेले जेसीबी, ट्रॅक्टर यासह चाळीस लाखांचा चोरीचा मुद्देमाल वाशिम पोलिसांनी केलेल्या कारवाईत करण्यात आला जप्त. मार्च महिन्यात गुवाहाटी आसाम इथे होणाऱ्या पहिल्या तेवीस वर्षांखालील राष्ट्रीय बास्केटबॉल स्पर्धेसाठी बीडच्या गांधी महाविद्यालयाचे राष्ट्रीय क्रीडा मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर सय्यद जमीर शब्बीर यांची निवड. आणि चिपळूणजवळच्या डेरवण इथल्या एस व्ही जे सी टीच्या क्रीडा संकुलात डेरवण युथ गेम्स दोन हजार पंचवीसचं आयोजन. सतरा मार्चपर्यंत चालणार हा क्रीडा महोत्सव. स्वराज्य रक्षक.